पिंपळे हरेश्वर परिसरात बिबट्याचा वावर. रात्री सव्वा नऊच्या सुमारास अचानक गाडीला आडवा गेल्यामुळे उडाली तारांबळ. वीर येथील रहिवासी असलेले उमेश समगेर हे आपल्या फॅमिलीसह एम जी विंडसर या इलेक्ट्रिक कारने गावी जात असताना पिंपळे हद्दीत हरेश्वर मंदिर डोंगर परिसरात त्यांच्या गाडीच्या समोर अनपेक्षितपणे बिबट्या आल्यामुळे खरं तर त्यांची एकच तारांबळ उडाली. सुरुवातीला बिबट्याने त्यांच्या समोरून रस्ता ओलांडला. नंतर गाडीच्या हेडलाईट प्रकाशाकडे मागे वळून वीस ते पंचवीस सेकंद पाहत असल्याचं दिसत आहे. यानंतरनं बिबट्या डोंगराच्या दिशेला हळुवारपणे चालत गेला. ही सर्व घटना उमेश समगीर यांच्या एम जी विंडसर या इलेक्ट्रिक कारच्या समोरील कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. रात्रीच्या वेळी अनपेक्षितपणे बिबट्या गाडीच्या समोर आल्यामुळे समगीर परिवार घाबरून गेला. त्यानंतरनं त्यांनी गाडीच्या कॅमेऱ्यात कैद झालेला हा व्हिडिओ आपल्या पिंपळे परिसरातील सर्व मित्र व नातेवाईकांना शेअर करत काळजी घेण्याचं आवाहन केलं आहे. पिंपळे ते परिंचे हा डोंगर व घाट परिसर असून येथे झाडीही मोठ्या प्रमाणात आहेत. या परिसरात बिबट्याचा वावर वाढला असून नागरिकांनी रात्रीच्या वेळेस पिंपळे परिंचे घाट परिसरात एकट्याने तसेच टू व्हीलरने प्रवास करणे टाळावे. तसेच वन विभागाने या परिसराची पाहणी करून नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी उपाययोजना करणे गरजेचं असल्याचं उमेश समगीर यांनी के पी न्यूजशी बोलताना सांगितलं आहे. या आणि अशा अनेक व्हिडिओसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी आपण के पी न्यूज या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.